नमस्कार. आज ज्येष्ठ शुक्ल प्रतिपदा शक एकोणीसशे छत्तीस सादर करत आहोत ठाणे वार्ता. ठळक घडामोडी. कळवा मुंब्र्याचे आमदार जितेंद्र आव्हाड यांचा मंत्रिमंडळात समावेश. आरोग्य सेवेतील बेपर्वाईमुळे विक्रमगडमधील साप चावलेल्या एका अल्पवयीन मुलीचा मृत्यू आणि स्थानिक संस्था कर तातडीनं रद्द न केल्यास आगामी विधानसभा निवडणुकीत पाठिंबा देण्याविषयी विचार करण्याचा व्यापारी उद्योजकांचा गर्भित इशारा. या आणि इतर घडामोडी विस्तृतपणे पण काही क्षणातच.
ठाणे वार्ता पहा श्रीस्थानक वाहिनीवर. आता सकाळी सव्वा नऊ पासून रात्री सव्वा नऊ पर्यंत ठाणे वार्ता ठाण्यातील पहिलं दृकश्राव्य माध्यम.
श्रीस्थानक वाहिनी ठाण्याची स्वतःची वाहिनी. ठाण्यातील घडामोडी, कार्यक्रम, वादविवाद, अगदी गाणी, नाटकं याचा आनंद घर बसल्या. पहा श्रीस्थानक वाहिनी, आपल्या ठाण्याचं हक्काचं व्यासपीठ श्रीस्थानक वाहिनी. ठाणे वार्ता आता संकेतस्थळावर देखील. ठाणे वार्ता डॉट कॉम वर क्लिक करा आणि ठाण्याच्या घडामोडी जाणून घ्या. ठाण्यातील पहिलं ऑनलाईन माध्यम ठाणे वार्ता डॉट कॉम. नमस्कार मंडळी, दर रविवारी पाहायला विसरू नका. नमस्कार मंडळी, आपल्या प्रश्नांचं थेट उत्तर.
ठाणे वार्ता पहा श्रीस्थानक वाहिनीवर. आता सकाळी सव्वा नऊ पासून रात्री सव्वा नऊ पर्यंत ठाणे वार्ता ठाण्यातील पहिलं दृकश्राव्य माध्यम.
शासनानं स्थानिक संस्था करासंदर्भात तातडीनं निर्णय न घेतल्यास आगामी विधानसभा निवडणुकीमध्ये व्यापारी आणि उद्योजक सत्ताधाऱ्यांना पाठिंबा देण्याविषयी विचार करतील असा गर्भित इशारा ठाणे व्यापारोद्योग महासंघानं दिलाय. स्थानिक संस्था कर रद्द करण्यासंदर्भात व्यापारी वर्गाची भूमिका सांगण्यासाठी बोलावलेल्या पत्रकार परिषदेत ठाणे लघुउद्योजक संघटनेचे अध्यक्ष मधुसूदन खांबेटे यांनी हा गर्भित इशारा दिलाय. ठाणे व्यापारोद्योग महासंघाच्या कार्यकारी समितीच्या बैठकीत स्थानिक संस्था कर रद्द करावा असा ठराव मंजूर करण्यात आला. शासनानं व्हॅट लागू केला तेव्हा जकात रद्द करण्याचं आश्वासन दिलं होतं, मात्र शासनानं रद्द करून स्थानिक संस्था कर लागू केला. व्यापाऱ्यांचा कर भरण्याला विरोध नसून यातून होणाऱ्या भ्रष्टाचाराला विरोध असल्याचं यावेळी सांगण्यात आलं. आता लवकरच देशामध्ये जीएसटी येऊ घातला आहे. जीएसटी मध्ये सर्व नाका कर रद्द करावे लागणार आहेत, पण शासनानं जकात कर रद्द करून स्थानिक संस्था कर लागू केल्यामुळं महाराष्ट्रातील व्यापाऱ्यांना व्यापार करणं मुश्किल होणार आहे, कारण देशातील इतर राज्यांपेक्षा महाराष्ट्रामध्ये अधिक कर भरावा लागणार असल्यामुळं या स्पर्धेत टिकणं व्यापाऱ्यांना अवघड होऊ शकतं.
उद्योजकांचे प्रतिनिधी पारेख यांनी सांगितलं. शासन एकीकडे तत्वतः स्थानिक संस्था कर रद्द करणार असल्याचं मान्य करतं, पण दुसरीकडे त्यावर कार्यवाही मात्र करत नाही. नोकरशाही यामध्ये अडथळा आणत असल्याचा आरोप यावेळी करण्यात आला. आता शासन व्यापारी आणि उद्योजकांमध्ये फूट पडण्याचा प्रयत्न करत असून उद्योजक व्यापाऱ्यांबरोबरच असल्याचं यावेळी स्पष्ट करण्यात आलं. जकात कर असताना ठाण्यातील उद्योजकांना उत्पादनासाठी लागणाऱ्या कच्च्या मालावर सवलत मिळायची ही सवलत स्थानिक संस्था करासाठीही लागू असल्याचं स्पष्ट असतानाही ठाणे महापालिकेनं या सवलतीबाबत नाहक साशंकता व्यक्त केल्याचा आरोप यावेळी करण्यात आला. शासनानं स्थानिक संस्था कर रद्द करण्याबाबतचा निर्णय पाच जूनपूर्वी घ्यावा, अन्यथा सात जूनला नवी मुंबईत सर्व महापालिका व्यापारी उद्योजकांची एक बैठक होणार असून या बैठकीत स्थानिक संस्था कर रद्द करण्यासंदर्भात आगामी रणनीती ठरवली जाणार असल्याचं मोहन गुरनानी यांनी सांगितलं. जिल्ह्यातील विक्रमगड तालुक्यातील एका तेरा वर्षीय मुलीचा साप चावल्यानं मृत्यू झाला. तिच्या वडिलांनी आणि ग्रामस्थांनी मात्र आरोग्य सेवेच्या बेपर्वाईमुळे मृत्यू झाल्याचा आरोप केलाय. विनोद भोईर यांची कल्याणी ही मुलगी आठवीत शिकत होती. तिच्या अंगणात नेहमीप्रमाणे ती आंबे वेचत असताना तिला साप चावला. साप चावल्यामुळे वेदनेनं ती रडत होती. तिच्या वडिलांनी तिला वाड्याच्या प्राथमिक आरोग्य केंद्रात नेलं, मात्र तिथे डॉक्टरच उपलब्ध नव्हते. त्याचबरोबर आरोग्य केंद्रात साप चावण्यावर औषधही उपलब्ध नव्हतं. आरोग्य केंद्रातील शिकाऊ डॉक्टरनं बराच वेळ तिच्या तपासण्या करण्यात घालवला. सापाच्या विषावरील औषधाशिवाय इतर अनेक औषधं कल्याणीला दिली, पण कोणताच उपाय न झाल्यानं अखेर भिवंडीच्या इंदिरा गांधी रुग्णालयात हलवण्याचा सल्ला दिला. इंदिरा गांधी रुग्णालयानं उपचार तर सोडाच, पण रुग्णालयात प्रवेशच नाकारला. अखेर शेवटी त्यांनी जिल्हा शासकीय रुग्णालयात धाव घेतली, पण दुर्दैव म्हणजे रुग्णालयात पोहोचेपर्यंत कल्याणीनं अखेरचा श्वास घेतला. कल्याणीच्या वडिलांनी आपल्या मुलीचा मृत्यू हा आरोग्य विभागाच्या बेपर्वाईमुळे झाला असून या प्रकरणी जिल्हाधिकाऱ्यांकडे तक्रार केली असून आता ते पोलिसांकडे वाडा प्राथमिक आरोग्य केंद्रातील डॉक्टरांविरोधात निष्काळजीपणाची तक्रार नोंदवणार आहेत. ठाण्यातील उद्यानं, मैदानं आणि तलावांच्या दुरावस्थेबाबत विशेष सभा बोलवण्याची मागणी आमदार प्रताप सरनाईक यांनी महापौरांकडे केली आहे. ठाणे महापालिका क्षेत्रातील अनेक उद्यानं, मैदानांची दुरावस्था झाली आहे. काही ठिकाणी माळी नाही तर काही ठिकाणी सुरक्षा रक्षकही नाही, तर काही ठिकाणी संरक्षक भिंतच नाही. अनेक उद्यानांमध्ये संध्याकाळी अनैतिक धंदेही चालतात. काही ठिकाणी माळी नसल्यानं जुनी झाडं तोडल्याचे प्रकार घडले आहेत.
काही उद्यानांमध्ये असलेली खेळणी तुटलेल्या अवस्थेत आहेत. घोडबंदर सारख्या परिसरात मैदानांचे आरक्षण असून सुद्धा शहर विकास विभाग आणि उद्यान विभागात समन्वय नसल्यानं मोठी मैदानं सर्वसामान्यांना खुली झालेली नाहीत. मुंबई, पुणे अथवा पिंपरी चिंचवड महापालिकांमध्ये उद्यानं मैदानांसाठी स्वतंत्र आर्थिक तरतूद आणि उपयुक्त दर्जाचे अधिकारी कार्यरत आहेत. ठाणे महापालिका मात्र याकडे दुर्लक्ष करते. ठाणे महापालिका क्षेत्रातील उद्यानं तलावांच्या विकासासाठी विशेष सभा बोलवावी आणि लोकप्रतिनिधींना विश्वासात घेऊन ठाणेकर जनता आणि पर्यावरण प्रेमींना दिलासा द्यावा अशी मागणी प्रताप सरनाईक यांनी केली आहे.
ठाणे वार्ता पहा श्रीस्थानक वाहिनीवर. आता सकाळी सव्वा नऊ पासून रात्री सव्वा नऊ पर्यंत ठाणे वार्ता ठाण्यातील पहिलं दृकश्राव्य माध्यम.
आपला परिसर स्वच्छ आणि सुंदर ठेवण्यासाठी ठाणे महापालिकेत सहकार्य करा. ओला सुका कचरा वेगवेगळा जमा करा आणि रोगराईपासून मुक्तता मिळवा.
श्रीस्थानक वाहिनी ठाण्याची स्वतःची वाहिनी. ठाण्यातील घडामोडी, कार्यक्रम, वादविवाद, अगदी गाणी, नाटकं याचा आनंद घर बसल्या. पहा श्रीस्थानक वाहिनी, आपल्या ठाण्याचं हक्काचं व्यासपीठ श्रीस्थानक वाहिनी. ठाणे वार्ता आता संकेतस्थळावर देखील. ठाणे वार्ता डॉट कॉम वर क्लिक करा आणि ठाण्याच्या घडामोडी जाणून घ्या. ठाण्यातील पहिलं ऑनलाईन माध्यम ठाणे वार्ता डॉट कॉम.
डॉक्टर आणि रुग्णांचं पिढ्यानपिढ्यांचं जिव्हाळ्याचं नातं म्हणजेच डॉक्टर बेडेकर हॉस्पिटल. आता अत्याधुनिक सोयी सुविधा आणि तंत्रज्ञानयुक्त वंध्यत्व निवारण केंद्रात I V F आणि टेस्ट ट्यूब बेबीचीही सुविधा. डॉक्टर बेडेकर हॉस्पिटल, महर्षी कर्वेपथ, ठाणे. पासष्ट वर्षांची निरंतर सेवा.
ठाणे वार्ता पहा श्रीस्थानक वाहिनीवर. आता सकाळी सव्वा नऊ पासून रात्री सव्वा नऊ पर्यंत ठाणे वार्ता ठाण्यातील पहिलं दृकश्राव्य माध्यम.
राज्य उत्पादन शुल्क विभागाचे निरीक्षक दिलीप जोशी यांना सव्वीस हजारांची लाच स्वीकारताना लाचलुचपत प्रतिबंधक विभागानं रंगेहात पकडले. या प्रकरणातील तक्रारदारांकडे काम करणाऱ्या मुलींचा नोकरनामा बनवून देण्यासाठी दिलीप जोशी यांनी बेचाळीस हजार रुपयांची मागणी केली होती, पण एवढे पैसे देणं शक्य नसल्यामुळं अखेर सव्वीस हजारांवर तडजोड झाली. तक्रारदारांच्या तक्रारीनंतर लाचलुचपत प्रतिबंधक विभागानं राज्य उत्पादन शुल्क विभागाचे निरीक्षक दिलीप जोशी यांना त्यांच्या कोपरी येथील कार्यालयात रंगेहात पकडलं. स्वातंत्र्यवीर वी दा सावरकर केंद्रातर्फे विविध क्षेत्रातील व्यक्ती आणि संस्थांना दिले जाणारे पुरस्कार अकोल्याचे हिंदू सेना प्रमुख चंद्रशेखर गाडगीळ यांच्या हस्ते प्रदान करण्यात आले. स्वातंत्र्यवीर वी दा सावरकर केंद्रातर्फे दरवर्षी सावरकर जयंतीला विविध क्षेत्रातील मान्यवरांचा सावरकर पुरस्कार देऊन गौरव केला जातो. यंदा चित्रपट क्षेत्रासाठी सुधीर नांदगावकर, पर्यावरण क्षेत्रासाठी विनू दामले, कार्यक्षम नगरसेवक म्हणून माजी महापौर अशोक वैती, तर पत्रकारितेसाठी विजय जोशी यांना आणि सामाजिक संस्थेसाठी जिज्ञासा ट्रस्टचा स्वातंत्र्यवीर सावरकर पुरस्कार देऊन गौरव करण्यात आला.
यावेळी चंद्रशेखर गाडगीळ यांनी सावरकर आणि सद्यस्थिती या विषयावर व्याख्यान दिलं. इंदिरानगर इथे संरक्षक भिंत तातडीनं बांधण्याचे आदेश महापौरांनी दिले आहेत. इंदिरानगरमधील प्रभाग क्रमांक बाराचा बहुतांश भाग हा डोंगरावर असून दरवर्षी पावसाळ्यामध्ये या ठिकाणी दरड कोसळत असल्यानं रहिवाशांमध्ये भीतीचं वातावरण असतं. या परिसरात दरडी कोसळण्यावर प्रतिबंध करण्यासाठी बहुतांश ठिकाणी संरक्षक भिंतीही बांधण्यात आल्या आहेत, परंतु काही ठिकाणी काम बाकी असल्यामुळे पावसात दरड कोसळून एखादा अपघात होण्याची भीती आहे. अलीकडेच आमदार एकनाथ शिंदे यांनी या परिसराची पाहणी करून संरक्षक भिंतीचं काम तातडीनं पूर्ण करण्याच्या सूचना दिल्या होत्या. या परिसरात असलेल्या ख्रिश्चन स्मशानभूमीच्या जागेत अतिक्रमण होऊ नये यासाठी चर्चच्या विश्वस्तांनी केलेल्या मागणीनुसार संरक्षक भिंत बांधण्याबाबतही कार्यवाही करण्याचे आदेश महापौरांनी आपल्या पाहणी दरम्यान दिले. प्रशासनानंही तातडीनं अशा भिंती बांधण्याबाबत कार्यवाही करण्याचं आश्वासन दिलंय. ठाण्यातील राष्ट्रवादी काँग्रेसचे कळवा मुंब्र्याचे आमदार जितेंद्र आव्हाड यांचा मंत्रिमंडळात समावेश झालाय. जितेंद्र आव्हाड यांचा कॅबिनेट मंत्री म्हणून समावेश झाला असून त्यांना वैद्यकीय शिक्षण हे खातं देण्यात आलंय. गेल्या दोन मंत्रिमंडळ विस्ताराच्या वेळीही त्यांच्या मंत्रिमंडळातील समावेशाविषयी चर्चा होती, पण अखेरच्या क्षणी त्यांचं नाव गळलं होतं. मात्र आता राष्ट्रवादीला ठाण्यात ताकद देण्यासाठी जितेंद्र आव्हाड यांचा मंत्रिमंडळात समावेश झालाय. यामुळे ठाणे जिल्ह्याला कॅबिनेट दर्जाचे दोन मंत्री मिळाले आहेत. गणेश नाईक हे जिल्ह्यातूनच मंत्री असून आता आव्हाड यांचा समावेश झाल्यामुळे ठाण्यात सत्तेची दोन केंद्र निर्माण होणार आहेत. आमदार जितेंद्र आव्हाड हे लढवय्ये नेते म्हणून ओळखले जातात. आव्हाड यांच्या राजकीय जीवनात त्यांना ठाणे महापालिकेचे शिक्षण मंडळ अध्यक्ष म्हणून पहिलं पद मिळालं होतं. तेव्हा अनेकांना अनिष्ट असणारे आव्हाड आता सर्वांचे नेते झाले आहेत. सुभाष भोईर यांच्याकडून तेव्हा त्यांनी हे पद खेचून आणलं होतं. सुभाष भोईर मात्र सध्या एक प्रकारे राजकीय विजनवासातच दिसत आहेत. कोणतीही राजकीय पार्श्वभूमी नसताना लढाऊ वृत्तीनं आणि कष्टानं आमदार जितेंद्र आव्हाड यांनी आपली राजकीय कारकीर्द निर्माण केली आहे.
ठाणे वार्ता पहा श्रीस्थानक वाहिनीवर. आता सकाळी सव्वा नऊ पासून रात्री सव्वा नऊ पर्यंत ठाणे वार्ता, ठाण्यातील पहिलं दृकश्राव्य माध्यम.
श्रीस्थानक वाहिनी ठाण्याची स्वतःची वाहिनी. ठाण्यातील घडामोडी, कार्यक्रम, वादविवाद, अगदी गाणी, नाटकं याचा आनंद घर बसल्या. पहा श्रीस्थानक वाहिनी, आपल्या ठाण्याचं हक्काचं व्यासपीठ श्रीस्थानक वाहिनी. ठाणे वार्ता आता संकेतस्थळावर देखील. ठाणे वार्ता डॉट कॉम वर क्लिक करा आणि ठाण्याच्या घडामोडी जाणून घ्या. ठाण्यातील पहिलं ऑनलाईन माध्यम ठाणे वार्ता डॉट कॉम.
नमस्कार मंडळी, दर रविवारी पाहायला विसरू नका. नमस्कार मंडळी, आपल्या प्रश्नांचं थेट उत्तर.
ठाणे वार्ता पहा श्रीस्थानक वाहिनीवर. आता सकाळी सव्वा नऊ पासून रात्री सव्वा नऊ पर्यंत ठाणे वार्ता, ठाण्यातील पहिलं दृकश्राव्य माध्यम.
आपण आपले कार्यक्रम अथवा बातम्या आम्हाला thanevarta at Gmail dot com या आमच्या ईमेलवर कळवू शकता. ठळक घडामोडी शेवटी पुन्हा एकदा. कळवा मुंब्र्याचे आमदार जितेंद्र आव्हाड यांचा मंत्रिमंडळात समावेश. आरोग्य सेवेतील बेपर्वाईमुळे विक्रमगडमधील साप चावलेल्या एका अल्पवयीन मुलीचा मृत्यू आणि स्थानिक संस्था कर तातडीनं रद्द न केल्यास आगामी विधानसभा निवडणुकीत पाठिंबा देण्याविषयी विचार करण्याचा व्यापारी उद्योजकांचा गर्भित इशारा. या होत्या ठाणे वार्ता. आपली एखादी बातमी पाहायची राहून गेल्यास आपण ठाणेवार्ता डॉट कॉम या संकेतस्थळाला अवश्य भेट द्या. तर मग पुन्हा भेटू पुढील बातमीपत्रात फक्त श्रीस्थानक वाहिनीवर. धन्यवाद.